रोटरी क्लब कणकवली तर्फे 9 आणि 16 फेब्रुवारीला गरजूंना मोफत फिजिओथेरपी उपचार. लोककल्याणासाठी रोटरी क्लब सेंट्रल कणकवली यांच्या वतीनं रविवार दिनांक 9 फेब्रुवारी आणि 16 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 ते दुपारी 1 या वेळेत कणकवली रेल्वे स्टेशनजवळ जानकी बेलवलकर सभागृहात रोटरी ऑफिसमध्ये गरजू रुग्णांसाठी मोफत फिजिओथेरपी उपचार करण्यात येतील, अशी माहिती रोटरीचे अध्यक्ष जगदीश राणे यांनी दिली. कणकवली इथं आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी ॲडव्होकेट दीपक अंधारी, सौ स्नेहलता राणे, सीताराम उर्फ दादा कुडतरकर, महेंद्र मुरकर, चार्टर प्रेसिडेंट दीपक बेलवलकर आदी मंडळी उपस्थित होती.
कणकवलीच्या वतीने एक परमनंट प्रोजेक्ट करण्याच्या दृष्टिकोनातून सुरू करतो आहे आणि त्याची एक सर्वसाधारणपणे आपल्याला माहिती असावी म्हणून आपण ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. खरं म्हणजे धावपळीच्या युगामध्ये आपल्याला फिजिकल इंजुरी खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि एक काळ असा होता की त्या काळामध्ये औषधं गोळ्या घेऊन काही बरं होण्याची लक्षणं असायची किंवा केलं जात होतं, परंतु ह्या औषधं आणि गोळ्यांना थोडंसं बाजूला ठेवून आपण व्यायामाच्या माध्यमातून होणारी जी दुखापत आहे, होणारी जी इंजुरी आहे, ती आपण बाजूला करण्याचा प्रयत्न आपण करतो आहोत. sindhudurgमध्ये फिजिओथेरपी सेंटर्स खूप कमी आहेत. खरं म्हणजे तसं अवेअरनेसही लोकांमध्ये नाही आहे आणि तो अवेअरनेस व्हावा आणि हे फिजिओथेरपी सेंटर हे कणकवलीमध्ये सुरू करावं असा एक आमच्या मनामध्ये एक विचार येऊन गेला आणि गेल्या 2 महिन्यामध्ये खूप झपाट्याने याच्यामध्ये विचारामध्ये आम्ही कार्यतत्परता दाखवली आणि नजीकच्याच काळात म्हणजे आता 9 तारीखपासून आपण हे फिजिओथेरपी सेंटर सुरू करतो आहे. कणकवली, मालवण, देवगड, वैभववाडी अशा मोठ्या शहरांच्या माध्यमातून एक कणकवलीत सुरू होतं आहे. या तालुक्यांमध्ये फिजिओथेरपी सेंटर नाही आहे. हे फिजिओथेरपी सेंटर चालवण्यासाठी गाळवणकर महाविद्यालयाचे नाथपैचे डॉक्टर शुक्ला आम्हाला सर्वतोपरी मदत करणार आहेत. त्यांचा ट्रेंड असिस्टंट या ठिकाणी कायमस्वरूपी असणार आहे. त्याच्याबरोबर त्यांचे काही आणखीन मदतनीस त्यांच्याबरोबर असणार आहेत आणि तसंच डॉक्टर शुक्ला आठवड्यातून 2 दिवस आपल्या या फिजिओथेरपी सेंटरला सर्व्हिस देणार आहे.
या फिजिओथेरपी सेंटरचे इव्हेंट चेअरमन ॲडव्होकेट दीपक अंधारी यांनी या कामी खूप मदत घेतली. आम्ही सर्वजण त्यांना मदत करायला असतोच, ही गोष्ट खरी आहे, परंतु नेतृत्व करणारा माणूस खूप सक्षम लागतो, त्या पद्धतीने त्यांनी केलं आहे. आणि आमच्याकडून खरं म्हणजे आम्ही मदत केली म्हणण्यापेक्षा त्यांनी आमच्याकडून मदत करून घेतली, हे वास्तव आहे. या फिजिओथेरपी सेंटरची बऱ्यापैकी माहिती, आणखीन अधिक माहिती ही त्यांना आहे आणि ते तुम्हाला देतील. या निमित्ताने रोटरी क्लब ऑफ कणकवली सेंट्रलचा एक यावर्षीचा अध्यक्ष म्हणून मी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानतो आणि याची प्रसिद्धी किंवा याचं देण्याचं काम आपण करणार आहात त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद व्यक्त करतो. आणि पुढची माहिती आणि पुढची सूत्र मी ॲडव्होकेट दीपक अंधारी यांच्या कडे सुपूर्द करतो.
छोटासा प्रोजेक्ट सुरू केला आणि या पेशंट बँकेत आपल्याकडे बेड आहेत, इतर रुग्णोपयोगी साहित्य, व्हीलचेअर आहेत, अशा अनेक अनेक गोष्टी आपल्याकडे अवेलेबल आहेत, ज्या गोष्टी आम्ही अत्यंत अल्प दरामध्ये लोकांना वापरण्यासाठी देतो. त्या त्यांच्या वापर झाल्यानंतर त्यांनी पुन्हा आम्हाला आणून द्यायच्या, अशा धर्तीवर त्या सेवा आम्ही सुरू केली. आणि आता माझ्या अंदाजाप्रमाणे 6 ते 7 बेड आमच्याकडे आहेत आणि ते सातत्याने बाहेर लोकांच्या उपयोगासाठी आम्ही देत असतो. त्यातूनच आपल्याला एक अशी ही कल्पना सुचली की आपण अशा स्वरूपाचं एक फिजिओथेरपी सेंटर सुरू करावं, जवळपासच्या भागामध्ये नाही आहे. आणि त्या दृष्टिकोनातून सरांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही सगळी व्यवस्था केली. सगळ्या प्रकारचं वेगवेगळ्या प्रकारचं प्राथमिक लागणारं साहित्य, वेगवेगळ्या मशीन्स आम्ही विकत घेतल्या आणि त्या दृष्टिकोनातून याचं उद्घाटन प्रत्यक्षात कार्यरत सुरू होण्यासाठी आम्ही फ्री कॅम्पने सुरुवात करणार आहोत. तर 9 तारीखला, येत्या 9 तारीखला, 9 फेब्रुवारीला आपण इथे उद्घाटन त्याचं करणार आहोत. आणि आमची विनंती आहे की याची प्रसिद्धी आपल्यामार्फत होते. दरवेळी रोटरीच्या वेगवेगळ्या उपक्रमांची प्रसिद्धी पत्रकार मित्रांमार्फत होते, तर यावेळची प्रसिद्धी व्हावी. तसंच यावेळी या उद्घाटनाला आमचं निमंत्रण आहे की आपल्या तालुका संघाचे अध्यक्ष अजित सावंत ना, अजित सावंत सर यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि उद्घाटन यांच्या हस्ते व्हावं की जेणेकरून याची प्रसिद्धी पण चांगली होईल, लोकांपर्यंत हा समाजोपयोगी उपक्रम पोहोचावा, हा त्याच्या मागचा उद्देश आहे. आणि त्या दृष्टिकोनातून या फिजिओथेरपी सेंटरमध्ये आपण paralysis, arthritis, tennis elbow, frozen shoulder, sciatica, खांदा डोपर, पाठीचे दुखणे, टाचदुखी यासारख्या अनेक दुखण्यांवर आपण उपचार करता येईल. थोडक्यात सांगायचं तर आपण दुखण्यासाठी गोळी घेतो आणि ती गोळी घेऊन त्याचे इफेक्ट, साईड इफेक्ट आपल्या शरीरावर होत असतात. ते इफेक्ट, साईड इफेक्ट टाळण्यासाठी म्हणून फिजिओथेरपी करता येते हे लोकांना कुठेतरी समजणं गरजेचं आहे आणि त्याप्रमाणे इथे इलाज करणार आहोत. सुरुवातीला दिवसातून काही वेळ आम्ही इथे सुरू करू, नंतर काही दिवसांनी त्याला कसा रिस्पॉन्स मिळतो त्याप्रमाणे पूर्ण वेळ फिजिओथेरपी सेंटर सुरू होईल, अशी रचना आम्ही आता सध्या सुरू करतो आहोत. तर एक पहिलं पाऊल, वेगळं पाऊल या रोटरीचं नवीन वर्षामध्ये नवीन पाऊल आम्ही रोटरी कणकवलीतर्फे आम्ही उचललेलं आहे आणि रोटरी परिवार यासाठी सगळ्यांचं स्वागत करायला तयार आहे. 9 फेब्रुवारीला सकाळी 10 ते 1 या वेळेमध्ये आणि रविवारी 16 फेब्रुवारीला 10 ते 1 या वेळेत फ्री कॅम्प होणार आहे आणि त्यानंतर मग रेग्युलर ट्रीटमेंटसाठी डॉक्टरांच्या वेळेनुसार आपण हे ठरवणार आहोत, कुठली वेळ जी लोकांसाठी सुटेबल होईल त्याप्रमाणे आणि डॉक्टरांची वेळ.
ते दर माफकच असतील ना?
दर माफक, अत्यंत माफक दरामध्ये.
तेच महत्वाचं आहे.
उद्घाटन हे पत्रकारांचे अध्यक्ष सन्माननीय अजित सावंत यांचं करण्यामागे उद्देश हा पत्रकारितेचा बहुमान आहे. आम्हाला या संदर्भात बहुआयामी असं व्यक्तिमत्व आहे आणि त्यांनी त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या शुभ उपस्थितीत उद्घाटन करावं असं आम्ही सगळ्या रोटरीतर्फे इथं ठरवलेलं आहे आणि त्याप्रमाणे जास्तीत जास्त पत्रकार या ठिकाणी उपस्थित राहावेत. पाहिजे तर हा कार्यक्रम संयुक्त विद्यमाने सुद्धा करता येईल, तुमच्या सगळ्यांची इच्छा असली तर, असा सुद्धा त्यामागचा मानस आहे, जेणेकरून पत्रकारांना सुद्धा या ठिकाणी हा कार्यक्रम एक चांगल्या तऱ्हेने लोकोपयोगी असा घेतल्याचा एक श्रेय मिळेल, हेच सुद्धा त्याच्या मागचा उद्देश आहे. आणि म्हणून उद्घाटक म्हणून पत्रकारांचे आम्ही अध्यक्ष उद्घाटक म्हणून नेलेले.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.